हाय, हॅलो, नमस्ते मंडळी, मी आकाश. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या कॉलनीतील नवरात्रीची भव्य मिरवणूक. ढोल ताशांच्या गजरात आपण देवीचे आगमन करत आहोत. आमचे सर्व कार्यकर्ते बघा, हीच आमच्या मंडळाची खरी ताकद आहे. आणि ह्या बघा आमच्या मंडळाच्या महिला, खऱ्या रणरागिणीच, यांच्यामुळेच मंडळाला खरी शोभा आहे. उत्साहाच्या गडबडीत एक छोटासा आमचा सुंदर क्षण, बाकी सगळी मजा पुढं. तर मग मंडळी बघा, आपल्या देवीची सुंदर अशी पालखी सजवून ठेवली आहे. आता ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीसाठी आम्ही सज्ज आहोत. तर बघू शकता मंडळी, ह्या आमच्या देवीची मिरवणूक अगदी भक्तिमय वातावरणात व उत्साहात सुरू झालेली आहे. सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय भावाने देवीच्या मिरवणुकीत सहभागी झाले आहेत. ढोल ताशांच्या गजरात सगळीकडे एक वेगळीच रंगत आली आहे.
जय शिवाजी.
एक भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. फटाक्यांच्या रोषणाईने आणि आवाजाने सगळं वातावरण देवीच्या स्वागतासाठी सजलं होतं. तर सगळ्या महिला मंडळ एकत्र येऊन बघा किती सुंदर पारंपरिक खेळ खेळत आहेत. या खेळामुळे आपली संस्कृती जपली जाते आणि या सगळ्याचा एक वेगळाच आनंद आहे. खरंच मंडळी, अशी परंपरा पुढे नेणं आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आपली संस्कृती, आपली परंपरा जपणं हे देखील आपलं कर्तव्य आहे, ते आपण जोपासली पाहिजे. तर मग बघा मंडळी, आपली देवी आई कशी थाटामाटात पालखीत विराजमान झाली आहे. तर मंडळी, पूर्ण ब्लॉग बघा. ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढील मिरवणूक आणि देवीची प्रतिष्ठापना बघायला मिळणार आहे. तर संपूर्ण ब्लॉग बघा आणि ब्लॉग बघितल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
ते प्रत्येक लेडीज दोन दोन जोडी करतात.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी नव नाही.
दुर्गा माता की जय! अंबे माता की.